नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण मागील 3 दिवस आपण रेकी शक्तीच्या संदर्भातील माहिती घेत आहोत. त्यामध्ये विविध प्रॅक्टिकल आपण करत आहोत. आपल्याला आरोग्यपूर्ण होण्यासाठी आणि आपल्या जीवनामधील समस्या दूर होण्यासाठी रेकी शक्तीचा कसा उपयोग होतो हे आपण गेले 3 दिवस शिकत आहोत. यामध्ये खरं तर रेकी शक्ती हा अभ्यासक्रम अत्यंत मोठा आहे. त्यामध्ये जर फक्त लेवल 1 लेवल 2चा जर विचार केला तर लेवल 1चा अभ्यास दररोज ऑनलाईन पद्धतीने जर तुम्ही केला तर तो 5 दिवसाचा अभ्यासक्रम आहे आणि लेवल 2चा जर का तुम्ही विचार केला तर दररोज तो सुद्धा अभ्यासक्रम 5 दिवसाचा आहे. म्हणजे एकूण 10 दिवसाचा अभ्यासक्रम आहे. आणि आता आपण हे घेतलेले 4 दिवस म्हणजे किती 14 दिवसाचा हा अभ्यासक्रम आहे. तर परंतु या 4 दिवसामध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त सांगायचा प्रयत्न केलाय. आता यानंतर आपण लेवल 1ची कार्यशाळा अत्यंत कमी फीमध्ये घेणार आहोत. ज्यांना गरज असेल, आवश्यकता असेल त्यांनी नक्की त्याला ॲडमिशन घ्या, कारण तो अभ्यासक्रम याच्याही पेक्षा हाय लेवलचा आहे. आता आपण जर पहिलीचा अभ्यास करत असू तर तो अभ्यासक्रम म्हणजे पुढचा बराच पुढचा अभ्यास आहे तो. तर तुम्हाला आवश्यक असेल, गरज वाटत असेल तर तुम्ही त्यालाही ॲडमिशन घेतली तर चालेल. पण आणि हा अभ्यास सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये आज आपण शिकणार आहोत ते म्हणजे रात्री झोप येण्यासाठी कोणती साधना करायची, गाढ झोप येण्यासाठी. आता काय आहे की इथे बरेच व्यक्ती ज्या आहेत वय वर्ष 50-55च्या पुढे असलेल्या व्यक्ती आहेत, तर प्रत्येकाला रात्री गाढ झोप जर लागली ना तर आपण खूप आरोग्यपूर्ण होऊ बघा. आणि म्हणून गाढ झोप लागण्यासाठी असलेली एक साधना आहे. त्याचप्रमाणे ही दोन्ही साधना जवळजवळ सारख्याच आहेत, परंतु त्याचे टेक्निक मात्र मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे दुसरं जे टेक्निक आहे तर ते म्हणजे आपल्या शरीरामधील निगेटिव्हिटी, आजार आणि वेदना आपल्या दोन्ही पायांमधून दूर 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 निघून जाणे, निघून जात असताना मुंग्या आल्याप्रमाणे आपल्या दोन्ही पायांना त्याची जाणीव होणे, या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी तिथे जमल्या पाहिजे. आणि जमल्या पाहिजे नाही, त्या जमतातच.
याची मी तुम्हाला खात्री देते. पण त्यासाठी मी तुम्हाला जे सांगेल की मी तुम्हाला दुसरं वेगळं असं काही अवघड काम सांगणार नाहीये. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे श्वासावर पूर्ण लक्ष द्यायचंय. श्वास कसा घ्यायचा, कसा सोडायचा आणि श्वासाकडं कसं लक्ष द्यायचं याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते तुम्ही व्यवस्थित ऐकायचंय. आता आपण त्याला सुरुवात करणार आहोत, परंतु त्या अगोदर एक गोष्ट माझी सांगायची राहतीये दररोज, ती अशी की एक स्वामी कार्य म्हणून मला आपल्या सगळ्यांचा एक नामस्मरण ग्रुप सुरू करायचा आहे. तर नामस्मरणाच्या बाबतीत हा जरा विषय मी नामस्मरणाचा विषय पूर्ण करते आणि मग रेकीच्या विषयाकडे वळते. नामस्मरण हा जो विषय आहे त्यामध्ये आपण घरी जेव्हा देवापुढं बसून नामस्मरण करतो तेव्हा आपण ठराविक नामस्मरण करतो. 5 माळा, 10 माळा, 11 माळा असं एवढंच आपण नामस्मरण करतो, त्याच्यापेक्षा जास्त नामस्मरण होत नाही. आणि मग अशा वेळेस आपण जर का हे असं मशीन जर का आपण हातात घेतलं, बघा हे मशीन साधारण 30 रुपये, 40 रुपये किंवा 50 रुपयाला हे मशीन दुकानामध्ये विकत मिळतं किंवा देवाचं जे हळदी कुंकू मिळतं त्या ठिकाणी सुद्धा हे मशीन विकत मिळतं. तिथं नामस्मरणाचं मशीन म्हणायचं. या मशीनमध्ये आपल्याला काउंट सुद्धा करता येतं. म्हणजे आपण जर म्हटलो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तर असं या ठिकाणी हे काउंट होतं. या ठिकाणी आपलं बोट आपोआप तिथं हे होत असतं. मग याचा फायदा काय होतो की जास्तीत जास्त नामस्मरण होतं आपलं. आपण काम करताना सुद्धा याचा उपयोग करतो. फक्त पाण्यातलं काम करताना तुम्ही याचा हे हातात घेऊ नका, अन्यथा इतर वेळेस ना हे करता येतं. यामध्ये नामस्मरण करत असताना आपण समजा दुसरं कुठलं काम करत असू तरी सुद्धा आपल्याला नामस्मरण करता येतं. कधी कधी आपण गाडीवर बाहेरगावी जातो तेव्हा जमतं, किंवा आपण प्रवासात असतो तर प्रवासामध्ये सुद्धा नामस्मरण आपलं चालू राहतं. एवढंच नाही, नामस्मरणाची इतकी सवय लागते की एक मिनिटं सुद्धा जर का हे मशीन माझ्या सुद्धा हातातलं हे मशीन जर का आजूबाजूला कुठे गेलं तर मला चैन पडत नाही. पहिलं मशीन कुठे हे मी शोधते आणि मी ताबडतोब नामस्मरणाला सुरुवात करते. मग तिथे एक प्रश्न असा पडतो की कशासाठी नामस्मरण करायचं आणि ते मोजायचं तरी कशासाठी? तर हे नामस्मरण कशासाठी मोजायचं असतं? जर का तुम्ही काही संकल्प केला की मी 1 लाख नामस्मरण करणार आहे किंवा मी 10,000 20,000 नामस्मरण करणार आहे, असा जर का तुम्ही संकल्प केला तर तुम्हाला मोजावं लागतं आणि म्हणून तुम्हाला याची गरज आहे.
जपाच्या काउंटिंग करण्याची. आणि दुसरं असं त्याचं कारण की भले आपल्याला अजपाजप करायचा आहे, आपल्याला अजपाजप करत असताना आपल्याला मोजायचा नसतो. मग आपण म्हणू की आम्ही अजपाजप करतो, आम्हाला नाही मोजायचा. ठीक आहे, तुम्ही मोजू नका, परंतु हे मशीन हातात असेल तर तुम्ही जास्त वेळ आणि जास्त काळपर्यंत तुम्ही नामस्मरण करू शकता. मग आता याच्यामध्ये अजून एक पद्धत आहे, ते जरा मी थोडी फास्टमध्ये सांगते तुम्हाला. नामस्मरण कसं करायचं याच्याबद्दल सांगितलंय. मग नामस्मरण कोणतं करायचं? आता अक्षय तृतीया येते आहे 30 तारखेला. अक्षय तृतीयेपासून आपण सर्वांनी नामस्मरणाला सुरुवात करू. त्यामध्ये तुम्ही सामूहिक नामस्मरण हे सगळं आपण करणार आहे, हे सामूहिकच करणार आहे, परंतु तुम्ही नामस्मरण सामूहिकपणे ऑनलाईन झूमवर येण्याची गरज नाही, कारण प्रत्येकाला ते जमत नाही. तर तुम्ही ऑनलाईन झूमवर येऊन तुम्ही नामस्मरण काही करू नका. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हे मशीन तुम्हाला जेवढा वेळ ठेवता येईल तेवढा वेळ ठेवा. दिवसभराचा जो काही जप आहे तो जप तुम्ही दररोज रात्री आपल्या आराध्य दैवतांना अर्पण करा. मग हा जप अर्पण करण्याच्या काही वेगवेगळ्या पद्धती असतात. काही लोक दर पौर्णिमेला अर्पण करतात, काही लोक गुरुपौर्णिमेला अर्पण करतात, परंतु आपल्याला काय करायचंय की स्वतःला अर्पण करायचंय परमेश्वराला. आपल्या शरीरातील विविध प्रकारचे आजार आणि वेदना दूर निघून जाव्यात, आपल्या जीवनामधील विविध प्रकारच्या समस्या दूर व्हाव्यात आणि म्हणून आपली काळजी घेणारं कोण आहे तर ते आहेत, परमेश्वर आहेत आणि त्याचप्रमाणे आपले आराध्य दैवत आहेत. तर जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ जप तुम्ही करणार असाल तर तुम्ही तो करू शकता. जर का तुम्ही श्रीराम जयराम जय जयराम करणार असाल तर तो तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ओम नमः शिवाय करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडेल तो जप तुम्ही करायचा आहे तुमच्या आराध्य दैवताला. त्याची सुरुवात ही अक्षय तृतीयेला करायची आहे. अक्षय तृतीयेला जप करण्यासाठी तुम्हाला सुरुवात करण्यासाठी तुम्ही संकल्प करायचा आहे की हे परमेश्वरा, हे आराध्य दैवता, माझ्याकडून तुम्ही दररोज जास्तीत जास्त नामस्मरण करून घ्या आणि हे कार्य तुम्हीच पूर्ण करा. आपण काहीच नाही करायचं नाही, आपण करते करविते नाही. त्याच्यामुळं आपण त्यांना तसं सांगायचं आहे, संकल्प सोडायचा आहे, पाणी सोडून द्यायचं आहे. ही झाली सुरुवात. त्यानंतर दररोज रात्री स्वतःला कसं अर्पण करायचं आणि जप कसा अर्पण करायचा ती एक कृती मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आणि त्यानंतर पुढे बोलूया. बघा, जर ओंजळभर पारिजातकाची फुलं जर का तुमच्या हातात असतील तर तुम्ही देवाला कशी वाहणार आहात? अशी वाहतात की नाही आपण देवाच्या पुढे? त्याच पद्धतीनं आपला जो जप आहे ना तो असा ओंजळीनं त्यांच्या पुढे व्हायचा आहे, त्यांना सांगायचंय हा हे नामस्मरण, हे जप या ठिकाणी मी तुम्हाला अर्पण केलेलं आहे आणि या जपाचं काय करायचं हे तुम्हीच ठरवा आणि मला माझी संपूर्ण जबाबदारी तुम्हीच घ्या. हे झालं जप अर्पण करण्याचं. दुसरं जे आहे ते म्हणजे स्वतःला अर्पण करणे. स्वतःला का अर्पण करायचंय? कारण जेव्हा आपण त्यांना अर्पण करतो त्यावेळेस, जेव्हा आपण आपल्या आराध्य दैवताला स्वतःला अर्पण करतो तेव्हा आपली सर्व जबाबदारी ही त्यांची असते. समजा आपण जर का रस्त्याने चाललोय तर आपल्या हाताला धरण्याची जबाबदारी त्यांची आहे. समजा आपण जर घरातल्या घरात काही काम करतोय तर त्याची जबाबदारी त्यांची आहे. समजा आपण जर आजारी पडलो तर त्यातून त्यांना आपल्याला बाहेर काढण्याची जबाबदारी ही त्यांची आहे. आणि त्यामुळं स्वतःला अर्पण करायचंय. मग स्वतःला कसं अर्पण करायचं असतं तर जणू काही एखादा नारळ आपण जर का परमेश्वराला अर्पण केला तर आपण काय करतो? तर आपण एक नारळ घेतो आणि तो देवाला आपण अर्पण करतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही या नामस्मरणाला सुरुवात करणार असाल तर तुम्ही एक नारळ मात्र तुमच्या आराध्य दैवताला पहिल्या दिवशी अर्पण करायचा आहे. परंतु दररोज नारळ अर्पण करायची गरज नाही. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प कराल त्यावेळेस नारळ एक अर्पण करायचा आहे. संकल्प असा असेल की माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाक्षणाची संपूर्ण जबाबदारी तुम्हीच घ्या. माझ्या या देहाची, शरीराची, मनाची, बुद्धीची, हृदयाची, माझ्या सर्व पंचप्राणांची, माझ्या पंचेंद्रियांची, या संपूर्ण देहाची, हाडं, मांस, रक्तपेशी यांची संपूर्ण जबाबदारी तुम्ही घ्या. माझ्या हातून होणाऱ्या प्रत्येक कर्माची जबाबदारी तुम्ही घ्या आणि सतत माझ्याबरोबर तुम्ही थांबा, माझ्या हाताला धरून तुम्ही चला. हा अशा प्रकारे जेव्हा आपण त्यांना दररोज सकाळी ही अशी प्रार्थना मात्र तिथे करायची आहे. ही प्रार्थना एकदाच करायची आहे दररोज. संकल्प सोडू त्या दिवशी एकदा करायची आहे आणि दररोज सकाळी एकदा ही प्रार्थना करायची आहे. दररोज रात्री स्वतःचं नामस्मरण त्यांना अर्पण करायचंय. स्वतःचा देह आपण त्या ठिकाणी गुडघ्यावरचा नमस्कार करायचा आहे. नमस्काराचे दोन प्रकार असतात. पुरुष लोक अष्टांग साष्टांग नमस्कार करतात, संपूर्ण शरीर त्यांना अर्पण करतात. आणि स्त्रिया ज्या आहेत तर ते पंचांग नमस्कार करतात, म्हणजे आपले गुडघे, आपले हात आणि आपलं मस्तक, अशा प्रकारे त्यांना नमस्कार करायचा. आणि आपला देह जणू काही तो नारळ कसा आपण अर्पण केला तसा आपण आपला देह त्यांना अर्पण केलेला आहे, अशा प्रकारचा नमस्कार आपण तिथे त्यांना करायचा आहे. आणि जेव्हा आपण असा नमस्कार करू त्यावेळेस त्यांना सांगायचं की मी दिवसभर केलेलं हे नामस्मरण आणि माझा हा देह मी तुम्हाला अर्पण करत आहे, माझी संपूर्ण काळजी तुम्ही घ्या. अशा पद्धतीनं स्वतःचा देह आपण त्यांना अर्पण करायचा आणि हे नामस्मरणही त्यांना अर्पण करायचं. आता आपण काय करतो की अनेक ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारची भजनं म्हणतो. त्याचप्रमाणे आपण काय करतो अजून की नामस्मरण करतो, काही पोथ्या वाचतो, परंतु त्याचबरोबर नामस्मरणाची सेवा अत्यंत आवश्यक आहे. नामस्मरण ह्या विषयावर बोलू तितकं कमी आहे. खास नामस्मरण या विषयावर आम्ही सर्वजण तुमच्याशी बोलणार आहोत. त्यामध्ये मी स्वतः बोलणार आहे, त्याचप्रमाणे मी जोशी काका, वीणाताई आणि वर्षाताई, आज जमल्यास तर रोहिणीताईंना वेळ असेल तर किंवा तुमच्यापैकी कुणाला वेळ असेल तर मी तुम्हा सर्वांना विनंती करेल की प्रत्येकाने आपल्या आवडीच्या नामस्मरणाच्या विषयावर आपल्याला एक दिवस बोलायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी अगदी तयार राहायचं आहे. नामस्मरणाचं सुद्धा आपण बोलणार आहोत त्यावर एक दिवस आणि खूप छान मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु सगळ्यांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हा, त्याची जाहिरात मी लवकरच टाकते आहे. आणि एक चांगलं कार्य आपल्या हातून होईल. तुम्हाला कुठलंही बंधन नाही की तुम्ही दररोज 10,000 जप करा, अजिबात नाही. 5,000 करा, अजिबात नाही. तुम्हाला दिवसभरात जेवढा जमेल तेवढा करायचा जप. आपोआपच आपल्याला सवय लागते आणि आपलं नामस्मरण वाढत राहतो. आता सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, परंतु माझंही नामस्मरण इथे भरपूर झालेलं आहे. यामध्ये भरपूर नामस्मरण होतं. आता इथे मी जेव्हा मी तुम्हाला शिकवायला बसते तेव्हाही माझ्याकडे हे मशीन असतंच. मशीन नाही असा माझा एक क्षण जात नाही. आणि जर मशीन हरवलं किंवा इकडे तिकडे ठेवलं गेलं तर कधी एकदा मशीन सापडतंय अशी माझी परिस्थिती होते. तर त्यामुळे खूप सुंदर असं हे कार्य आहे. मला कशामुळे आठवलं तर लवकरच अक्षय तृतीया येते आहे. अक्षय तृतीयेला ज्या गोष्टीची आपण सुरुवात करू ते कार्य अक्षयपणे आपल्या हातून होतं आणि म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेला सुरुवात करायची आहे. 3.5 मुहूर्तापैकी असलेला हा एक मुहूर्त आहे. तर मला वाटतं माझी ही संकल्पना तुम्हाला आवडली असेल तर आपण आता अशा पद्धतीचं म्हणजे थोडा जरी उशीर जरी होतोय आम्हाला माहिती आहे, झोपायला उशीर, सगळ्याला उशीर होतोय, पण ठीक आहे. मला ही सांगायची होती तुम्हाला संकल्पना. तुमच्यापैकी बरेच जण नामस्मरण करतात हे पण मला माहिती आहे, परंतु तुम्ही स्वतः करायचंय आणि तुमच्या घरातल्यांना, इतरांना नामस्मरण करायला अगदी सांगायचं आहे, नातेवाईकांना वगैरे. आणि शक्य झालं तर ज्या ज्या व्यक्ती नामस्मरण करतात तर त्यांचा आपण एक साधा ग्रुप तयार करायचा आहे. शक्य झालं तर तुमचं किती नामस्मरण झालं, तुम्ही नाव आणि तुमचं नामस्मरण लिहून पाठवलं तर चालेल. असं काही कुठलंही बंधन नाही, पण त्याच्यावर आपले इतर कुठलेही मेसेज असणार नाही. अशा प्रकारे आपल्याला हे काम करायचंय. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आणि सहभाग मला हवे आहेत. हां, तर
ताई, एकाच देवाचा जप करायचा की माझं काय होतं, मी जिथून जाते ना तर वेगवेगळी देवळं मध्ये मध्ये लागतात. मग स्वामी समर्थ लागलं तर मी स्वामी समर्थांचा करते, पुढे ह्याचा शंकराचा आहे, मग माझा ओम नमः शिवाय होतो, मग पुढे दुसरं देऊळ आहे तिकडे, तर मग म्हणजे ह्याची पद्धत कशी आहे?
कसं आहे नामस्मरणाच्या बाबतीमध्ये तुमच्या वेगवेगळ्या देवांचा जप होतो, तर खरं तर पत्रिकेमध्ये कळतं की आपण नेमका कोणाचा जप केला पाहिजे हे आपल्याला कळत असतं. नेमकी कोणती साधना केली पाहिजे हे माहिती असतं. तर परंतु आता तुम्ही तुमच्या जे देव तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतात त्यांचा तुम्ही जप केला पाहिजे. आणि तुम्ही ज्या मंदिराच्या पुढे उभे राहता तिथं 5 मिनिटं करा ना जप, काहीच हरकत नाही. ज्या समजा शंकराच्या मंदिराच्या इथं गेला 5 मिनिटं तुम्ही ओम नमः शिवाय जप केला चालेल. स्वामींच्या मंदिराच्या इथं गेला 5 मिनिटं श्री स्वामी समर्थ चालेल. पण दिवसभराचा जो जप आहे तो एकच पाहिजे.
मॅम, पत्रिकेच्या कुठल्या हाऊसवरून कळतं आपल्याला?
पंचम स्थान. पंचम स्थानातील कोणते, आता तुम्ही केपी करत असाल तर त्याचे उपनक्षत्र स्वामी कोण आहेत त्यावरून कळतं. आणि जर वैदिक करत असाल तर तिथे कोणती रास आहे.
स्थानाची
समजा पंचमामध्ये तुमची वृश्चिक रास असेल तर देवीचं केलं पाहिजे. पंचमामध्ये जर का तूळ रास असेल तर महालक्ष्मीचं केलं पाहिजे. तुमची जर का गुरुची रास असेल तिथे तर तुम्ही स्वामी समर्थ जप केला पाहिजे. अशा प्रकारे.
आणि मेष राशीचा एक असेल समजा आपल्याला.
मेष राशीचा तिथं तुम्ही गणपतीचं करू शकता, देवीचं करू शकता.
आणि मग तिथले त्या हाऊसमध्ये समजा ग्रह असतील तर ते आपण बघायचे नाहीत, मग रास बघून चालायचं.
हो, ग्रह नाही पाहिजे, फक्त रास पाहिजे.